नमस्कार मित्रांनो, TOPA NAYAK FARMING ह्या दुनियेत तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप साऱ्या जणांची कमेंट होती की तुमचा फार्मचा व्हिडिओ थोडा दाखवा. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये फार्मचा व्हिडिओ दाखवलेला आहे, पण तरी काही नवीन फेरबदल करण्यात आले आहे आपल्या शेडवरती, आपल्या फार्मवरती, म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक जुगाड पण दाखवणार आहे मित्रांनो, आणि जुगाड फक्त 70 ते 80 रुपयाचा आहे, पण त्यामध्ये तुम्ही 10 ते 12 पिल्ले ठेवू शकतात मित्रांनो. एवढ्या चांगल्या पद्धतीचा जुगाड आम्ही काल परवाच मित्रांनो वडिलांनी तयार केला आहे. तो जुगाड म्हणजेच एक पिंजरा तयार केला आहे मित्रांनो. तर तो पिंजरा एकदम बांबूचा, फ्री कॉस्ट, 1 रुपयाही खर्च नाही, खर्च फक्त खिळे आणि बांधीदारला लागलेले आहेत 80 रुपये. फक्त 80 रुपयामध्ये तयार केलेला जुगाड आहे, त्यामध्ये तुम्ही 10 पिल्ले आरामात ठेवू शकतात. तर ते तुम्हाला पण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल आपला सबस्क्राईब करा. आपला फार्म तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवलेलंच आहे, पण खूप साऱ्या जणांची कमेंट आहे, काही नवीन सदस्य आपल्यासोबत जोडलेले आहेत, नवीन सबस्क्रायबर, तर त्यांची कमेंट आहे, म्हणून काही फेरबदल पण झाला आहे म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर एकदम जुगाडू पद्धतीचा आपला फार्म आहे, एवढ्या हायटेक पद्धतीचा किंवा जास्त खर्चातील आपला फार्म नाही, कारण की TOPA NAYAK FARMING म्हटल्यावर जुगाड तिथं आहेच मित्रांनो. तर आपला कंपाऊंड वगैरे पण पूर्ण झालेला आहे. हा कंपाऊंडचा आपला गेट आहे, एकदम जुगाडू पद्धतीचा गेट आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बांबू वगैरे आपण बांधलेला आहे. तर आपला कंपाऊंड तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. अजून बांबू वगैरे आपले इथं जमा आहेत, अजून काही आपल्याला ॲड करायचं आहे काम, तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी आपल्या म्हणजे जुगाड काय तयार केला आहे आम्ही. तोपर्यंत तुम्ही आपला फार्म बघू शकता मित्रांनो, एकदम जुगाड पद्धतीचा आपला फार्म आहे. तर आता शेळ्या वगैरे मित्रांनो मध्ये आपल्या शेडमध्ये नाही आहेत, कारण की वडिलांनी आता सोडलेल्या आहे मित्रांनो, शेळ्या चरण्यासाठी गेलेल्या आहेत बाहेर. तर आपला हा TOPA NAYAK poultry farm, गावरान, प्युअर गावरान पोल्ट्री फार्म पण आपण चालू केलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता आपल्या कोंबड्या, तर हे आपल्या कोंबड्या आहेत मित्रांनो. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तो जुगाड मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बॅक साईडचा कॅमेरा चालू करतो आणि तो जुगाड तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी. तर बघा मित्रांनो, आपला जुगाड तुम्हाला दिसत आहे. हा जुगाड वडिलांनी तयार केला आहे मित्रांनो घरीच. आपले पिल्ले पण त्यामध्ये तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. फक्त 80 रुपयामध्ये तयार केलेला हा जुगाड आहे. म्हणजेच अजून तुम्हाला मध्ये किती पिल्ले दिसत आहेत बघा मित्रांनो, 5, आणि अजून 5 पिल्ले तुम्ही मध्ये ठेवू शकतात मोकळ्या पद्धतीने.
तर बघा मित्रांनो, म्हणजे बांबूचा तयार केलेला आहे. बांबू हा कट करून एकदम अशी म्हणजे चिप चिप तयार केलेली आहे मित्रांनो. आणि त्या पद्धतीने खिळे वगैरे मध्ये रवून बांधी तारने बांधणी केली आहे मित्रांनो. तर ह्याला आपण पाण्यात पण ठेवू शकतो, फक्त त्याला थोडं ताडपत्री वगैरे लावावं लागेल, आजूबाजूला शेडनेट वगैरे व्यवस्थितपणे. आणि खूप चांगल्या पद्धतीचा आहे मित्रांनो. लो कॉस्ट आहे, फ्री कॉस्ट, लो कॉस्ट म्हणल्यापेक्षा फ्री कॉस्ट आहे मित्रांनो. एकही रुपया खर्च नाही असं समजून चला तुम्ही. 80 रुपये गोष्ट तरी ही कोणती आहे, तुम्ही पुडी पाण्यात गायछापात 80 रुपये मित्रांनो टाकतात, हे तुम्हालाही माहीत आहे. म्हणून एकदम चांगल्या पद्धतीचा जुगाड आहे. आणि सुरुवात करत असताना मित्रांनो जुगाड जुगाड करूनच सुरुवात करा, कारण की तुमचा खर्च एवढा होणार नाही आणि खर्च जास्त करूच नका मित्रांनो. शेडमध्ये कोणत्याही तुम्ही असं पिल्ल्यांसाठी कप्पा वगैरे तयार करत असाल, पिंजरा वगैरे जर तयार करत असाल मित्रांनो, तर तुम्ही सुरुवातीत खर्च करूच नका मित्रांनो. जसं जसं तुम्हाला अनुभव येईल तसं तसं तुम्ही नंतर फेरबदल करत चला, थोडा खर्च वाढवा. तर एकदम मजबूत आहे असं समजू नका, तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये, पण एकदम मजबूत आहे मित्रांनो. मजबूती तुम्ही बघू शकतात. खिले वगैरे रवलेले आहेत प्रत्येक पट्टीमध्ये, म्हणजे अशी पट्टी पट्टी तयार केलेली आहे बांबू कट करून. तर हे बघू शकता मित्रांनो, पिल्ले किती चांगल्या पद्धतीने मध्ये मोकळे आहेत आणि पिल्ल्यांना थोडं मोकळंच ठेवायला पाहिजे. अशा पद्धतीचा जो हे असतो मित्रांनो, यामध्ये ठेवायला नाही पाहिजे पिल्लाला, कारण की पिल्ले वगैरे हाईट वगैरे पिल्लांची खुंटते, पिल्लांना म्हणजे मोकळे पाया वगैरे पसरवता येत नाही, तर इथेच त्यांची हाईट थांबते मित्रांनो. जी ग्रोथ होणार आहे ही इथेच थांबते. म्हणून माझं मत आहे मित्रांनो की ह्यामध्ये पिल्लांना ठेवू नका, तुम्ही अशा पद्धतीचा जुगाड तयार करा आणि त्यामध्ये तुम्ही पिल्लांना ठेवा मित्रांनो. माझ्याकडे हा एक आहे, हा आता वडिलांनी तयार केला आहे मित्रांनो, आणि जो आम्ही थोडा भारी खर्चावला म्हणजेच जाळीचा आणि इंगल वगैरे लावून तयार केलं, हे पण बघू शकता मित्रांनो तुम्ही. हा पण आहे, आम्ही याच्यामध्ये काही पिल्ले ठेवतो आणि काही पिल्ले आता याच्यामध्ये पण ठेवतो मित्रांनो. म्हणून तुम्ही जुगाड वापरूनच सुरुवात करा. आपला शेड मित्रांनो पूर्ण हा जुगाड पद्धतीचा शेड आहे. हा कोंबडी पालन पण चालू केला आहे आपण साध्या पद्धतीनं, ते पण जुगाड पद्धतीचा आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हे बल्ली वगैरे लावलेली आहे जाळी, इथून तुम्हाला बांबू वगैरे बांधलेले आहे मित्रांनो. कोंबड्यांना अंडे देण्यासाठी आपण डब्बे वगैरे बांधलेले आहेत, तेलाचे डब्बे आहेत. डब्बे पण आपण सेकंडमध्ये आणलेले आहेत, 30 रुपयाला एक डबा पडलेला आहे आपल्याला. तर ते 5-6 डब्बे आहेत. कोंबड्यावरती पण बसतात असे वरून बांबू वगैरे बांधलेले आहे, बघू शकता तुम्ही. म्हणून मित्रांनो सुरुवात तुमची पण अशीच असावी माझं मत आहे. जुगाड वापरूनच कोणतीही गोष्ट करा, जास्त खर्च सुरुवातीत करू नका. अनुभव आल्यानंतर तुम्ही एक एक गोष्ट ॲड करा. त्या जो जुगाडू पद्धतीचा आपला जो पिंजरा आहे तयार केलेला, त्या पिंजऱ्यामधून आपण पिल्ल्याला म्हणजे मोठ्या पिल्लांचा जो कप्पा तयार केलेला आहे त्या कप्प्यामध्ये आणलेला आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर ह्या कप्प्यामध्ये आपण पाला बांधलेला आहे सुबाबळीचा, एकदम मऊ मऊ पाला आहे मित्रांनो, कवळा पाला आहे. तर पिल्ले बघा किती आवडीने खात आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे पिल्ले फक्त 16-17 दिवसाचे पिल्ले आहेत मित्रांनो, पण पाला खात आहे, बघू शकता तुम्ही.
तर व्यवस्थितपणे तुमचं पण जर नियोजन असं असेल तर shelipalan हा कधीच तोट्यामध्ये जात नाही मित्रांनो, कधीही आपला याच्यामध्ये नफा आहे, फायदा आहे. म्हणून थोडं नियोजन करा. शेड व्यवस्थापन दाखवलं मी तुम्हाला की जास्त खर्च करू नका, कमी खर्चामध्ये करा. असे जुगाड वापरून तुम्ही नवनवीन गोष्टी करू शकता. तुम्हाला हा जुगाड कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अजून नवनवीन जुगाड आपल्या शेडवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे, म्हणून TOPA NAYAK FARMING हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि तुमची प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.